मुंबई महानगरपालिकेत सेना भाजपच्या युतीचा तिढा सोडवण्यासाठी रात्री उशिरापर्यंत भाजपच्या नेत्यांची बैठक पार पडली. यात भाजपनं 114 जागांच्या वॉर्डची यादी तयार केली आहे. ही यादी आज भाजपचे नेते शिवसेनेला देणार आहेत. शिवसेना ही आपली यादी भाजपला सुपूर्द करणार आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी केलेल्या सर्वेमुळेच 50-50 फॉर्म्युलासाठी भाजप आग्रही असल्याचं दिसतंय. त्यासाठी भाजपनं 114 जागांची यादी तयार केली आहे. दरम्यान दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी बोलण्यावर लगाम लावण्याची आवश्यकता असल्याचं मत आशिष शेलार यांनी व्यक्त केलंय.
हा नियम दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी पाळावा लागेल आणि त्यामुळे दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकमेकाच्या बद्दल अवाक्षर न लिहिणं आणि न बोलणं हेच युतीला सकारात्मक दृष्टीने घेऊन जाईल आणि तसा प्रयत्न दोन्ही नेत्यांनी केला पाहिजे.
भाजपमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांना पक्षप्रवेश दिला जातो, यावरून भाजपला मित्रत्वाच्या नावाखाली सेनेनं मुखपत्र असलेल्या सामनामधून कानपिचक्या दिल्या. गुंडांच्या मदतीनं निवडणूक जिंकणं हे काळेधन जमा करण्यापेक्षाही वाईट आहे असा टोला सामनानं लगावलाय. सामनात काय म्हटलंय आपण पाहतोय. गुंडांच्या मदतीनं निवडणूक जिंकणं हे काळेधन जमा करण्यापेक्षाही वाईट आहे. सर्व दाखलेबाज लोक कालपर्यंत राष्ट्रवादीच्या छत्रछायेखाली होते, ते सगळे एका रात्रीत कमल निवासात विराजमान झाले. सत्तेचा तिळगुळ सगळ्यांना हवा असतो. भाजपनं कवळी सांभाळून राजकारण करावं. मित्र म्हणून आम्ही त्यांना हे सांगत आहोत. शेवटी काय, उंचे लोक उंची पसंत. गडचिरोलीचे भाजपचे आमदार डॉक्टर देवराव होळी यांची आमदारकी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं रद्द ठरवली आहे. 2014मध्ये देवराव होळी यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती, तेव्हा ते लाभाच्या पदावर कायम होते असं न्यायालयाने मान्य करत त्यांची आमदारकी रद्द केली आहे. होळी गडचिरोली जिल्ह्यात वैद्यकीय अधिकारी असताना त्यांच्या खासगी NGOनं सिकलसेल रुग्णांसाठीच्या योजनेमध्ये अफरातफर केल्याचा आरोप होतोय. होळी यांनी निवडणूक लढवण्यासाठी सादर केलेला राजीनामा मंजूर होण्याच्या आधीच त्यांच्या विरोधात विभागीय चौकशी सुरू झाली होती आणि त्याच कारणामुळे होळी यांचा राजीनामा मंजूर होऊ शकला नव्हता. गेवराईचे भाजपचे आमदार लक्ष्मण पवार यांच्यावर विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय. नगरपालिका हद्दीतील अतिक्रमण काढताना खुद्द आमदारांनी हस्तक्षेप केल्यावरून वाद झाला. त्यानंतर अमन सुतार यांच्या तक्रारीवरून लक्ष्मण पवार यांच्यावर गुन्हा दाखल झालाय.
सेना भाजप युतीच्या चर्चेत सहभागी होणाऱ्या सेना नेत्यांनी उद्धव ठाकरेंकडे आपली नाराजी व्यक्त केली आहे. युतीची चर्चा सुरू असताना काही भाजपचे नेते बेताल वक्तव्य करतायत, त्यामुळे चर्चा करण्यात अर्थ काय असा सेना नेत्यांचा सवाल आहे. मुख्यमंत्र्यांचा या नेत्यांवर वचक आहे का याबद्दल मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट करावी अशी सेना नेत्यांची मागणी आहे. एकीकडे शिवसेना आणि भाजपमध्ये युतीसाठी चर्चा सुरू असली तरी पुन्हा एकदा सेना भाजपमधील तणाव वाढलाय. कारण भाजपमधील बोलबच्चनगिरी करणाऱ्यांना आवरा, नाहीतर युतीमध्ये व्यत्यय येईल असा इशारा शिवसेनेचे खासदार अनिल देसाई यांनी भाजपला दिलाय.
मुंबईमध्ये धोधो पाऊस पडल्यानंतर तिथं त्या कंट्रोल रूममध्ये जाणं, पंपिंग स्टेशन चालू आहेत की नाही हे करणं, रस्त्यावर उतरणं, बाकी ह्या म्हणणाऱ्यांना काय जातं, कोण येऊन बघतायत कुठल्या ह्याच्यामध्ये काय आहेत, कुठून जाता तुम्ही मुंबईत, तुम्हाला कुठले रस्ते कुठे जातात आणि किती रुंदीचे लांबीचे काय कशा रीतीने याचा अभ्यास तरी आहे का?
जागा वाटपावरून युतीमध्ये पुन्हा एकदा तणाव निर्माण झालाय, कारण भाजप आमदार असलेल्या मतदारसंघातील शिवसेनेच्या विद्यमान नगरसेवकांच्या जागा भाजपला द्याव्यात अशी भाजपची मागणी आहे. ABP माझाच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे विद्यमान नगरसेवकांच्या जागा शिवसेना सोडणार का हा प्रश्न महत्त्वाचा आहे. निवडणुकीच्या तोंडावर भाजप आणि शिवसेनेनं आश्वासनांची खैरात करायला सुरुवात केली आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी 500 स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून सूट मिळेल असं म्हटलंय. तसंच मुंबईकरांना बाळासाहेब ठाकरे आरोग्य कवच योजनेअंतर्गत सुविधा देण्याचीही त्यांनी घोषणा केली आहे. मुंबईत पत्रकारांशी बोलताना शिवसेनेच्या जाहीरनाम्यातून मुंबईकरांसाठी काय असेल याचा ट्रेलर दाखवला. मात्र उद्धव यांची पत्रकार परिषद होऊन तास उलटण्याच्या आतच आशिष शेलार यांनी मालमत्ता कराचा मुद्दा ओढण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी सेना भाजपवर निशाणा साधलाय. मुंबई महापालिकेसाठी केलेल्या सर्वेमुळेच 50-50 फॉर्म्युलासाठी भाजप आग्रही असल्याचं दिसतंय. त्यासाठी भाजपनं 114 जागांची यादी तयार केली आहे आणि मुंबई अध्यक्ष आशिष शेलार या जागांची यादी घेऊन मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाणार आहेत. त्याआधी भाजपनं एक सर्वे केला. माझाच्या हाती लागलेल्या सर्वेनुसार मुंबईकरांनी भाजप आणि शिवसेनेला समसमान जागा दिल्याचं दिसतंय. म्हणजे 227 पैकी 114 वॉर्डात भाजप जिंकण्याची शक्यता आहे असा भाजपचा दावा आहे. त्यामुळे यंदाच्या फॉर्म्युला 50-50चा असावा असं त्यांनी म्हटलंय. शिवसेनेच्या did you know या प्रचार कॅम्पेनिंगला लक्ष्य करणाऱ्या सर्व पक्षांना शिवसेनेनं प्रत्युत्तर दिलंय. सर्वच पक्षांच्या विरोधात सोशल मीडियावर शिवसेनेनं जोरदार टोलेबाजी केली आहे. येस we know या टॅग खाली शिवसेनेनं प्रचाराचा दुसरा टप्पा सुरू केलाय.
या पोस्टरमधून शिवसेनेनं भाजपला कसं हिणवलंय आपण बघतोय. ती सध्या काय करते, कधी शिवसेनेचा हात धरून चालते तर कधी राष्ट्रवादीला हळू डोळा मारते आणि कधी कधी तर चार चार नवरे करून देखील स्वतःला संसार उभा केल्याचा आव आणते. #Kamalabai, yes we know. राणेंवरती टीका केली गेलेली आहे. येस we know म्हणत चेंबूर सुभाषनगर इथल्या भूखंडावर नारायण राणे यांच्या भागीदारीतील RNA बिल्डर्सचा घोटाळा. तर राष्ट्रवादीबद्दल टीका करताना त्यांनी असं म्हटलंय की येस we know, Sunil Tatkare आणि त्यांच्या बोगस कंपन्या, जुलै 2013चं हे सगळं प्रकरण त्यांनी उकरून काढत राष्ट्रवादीवर टीका केली आहे.